राम राम शेतकरी मित्रांनो मित्रांनो तुम्ही पाहत आहात कृषी वार्ता यूट्यूब चॅनल आणि आपण आजच्या व्हिडिओमध्ये कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी खुशखबर आहे ती पाहणार आहोत. मित्रांनो, पाहू शकता लोकमत वृत्ताने दिलेल्या माहितीनुसार परराज्यात ऐंशी हजार टन कांदा रवाना झालेला आहे. त्यामुळे कांद्याला कुठेतरी अच्छे दिन येणारे संकेत या ठिकाणी दिसत आहेत. ना नाशिक जिल्ह्यातील लासलगाव, मनमाड, निफाड व खेरवाडी येथून महिन्याभरात उत्तर प्रदेश, बिहार, पश्चिम बंगाल, आसाम या राज्यात रेल्वेच्या एक्कावन्न रँकमधून सुमारे ऐंशी हजारपेक्षा अधिक कांदा पाठवण्यात आला आहे. त्यामुळे रेल्वे प्रशासनाला कोट्यवधीचे रुपयाचे उत्पादन झालेले आहे. कांद्याची मागणी वाढल्याने दर देखील वाढले आहे. त्यामुळे जानेवारी महिन्यात कमी प्रमाणात कांदा पाठवण्यात आला आहे. नाशिक जिल्ह्यात सर्वाधिक प्रमाणात कांद्याचे पीक घेतले जाते. नगदी पीक असलेल्या जिल्ह्यातील कांदा रेल्वे रस्ता मार्गे विविध राज्यात पाठवला जातो. त्या राज्यातून जवळच्या इतर देशात देखील कांदा पाठवला जातो. मध्य रेल्वेच्या नाशिक विभागातून निफाड, खेरवाडी तसेच मनमाड विभागातील मनमाड व लासलगाव येथील कांद्याचे रँक भरून पाठवले जातात. ऐंशी हजार टन कांदा जानेवारीमध्ये पाठवण्यात आला आहे. मित्रांनो, पाहू शकता लासलगाव येथून डिसेंबर महिन्यात रेल्वेच्या अकरा रँक, मनमाड येथून सोळा तर निफाड येथून बारा रँक, खेरवाडी येथून सात रँक कांदा पाठवण्यात आला आहे. व्यापाऱ्यांकडे भरपूर प्रमाणात कांद्याचा स्टॉक असल्याने व कांद्याचे भाव देखील कमी प्रमाणात असल्याने मोठ्या प्रमाणात कांदा विविध राज्यात पाठवण्यात आला. मात्र कांद्याची मागणी वाढल्याने भाव देखील वाढले. तसेच व्यापाऱ्यांकडे कांद्याचा साठा जास्त नसल्याने डिसेंबरच्या अखेरीपासूनच आतापर्यंत कांदा कमी प्रमाणात पाठवण्यात आला आहे. जानेवारी महिन्यात लासलगावहून एक रँक, मनमाडहून दोन रँक, निफाडहून एक रँक, खेरवाडी येथून एक रँक भरून कांदा पाठवण्यात आला आहे. रेल्वेने बिहार पटनाजवळील फतवा, पश्चिम बंगालमधील चिमनपूर, आसाममधील चाकसरी ढुकणी, पश्चिम बंगालमधील राणीपात्रा, उत्तर प्रदेश या ठिकाणी डिसेंबर महिन्यापासून पासून आतापर्यंत एकूण एक्कावन्न रँक कांदा पाठवला आहे. सुमा म्हणजेच सुमारे ऐंशी हजाराहून अधिक टन कांदा पाठवण्यात आला आहे. रेल्वेने गेलेल्या काही गेलेला कांदा रस्ता वाहतुकीद्वारे त्या राज्यात विविध भागात, शिवाय बिहारपासून जवळच असलेला नेपाळ, पश्चिम बंगालपासून जवळ असलेला बंगाल देशांमध्ये देखील पाठवण्यात आला आहे. एक्कावन्न रँकमधून वाहतूक डिसेंबर महिन्याच्या महिन्यापासून आतापर्यंत लासलगाव, मनमाड, निफाड, खेरवाडी इथून विविध राज्यांच्या रेल्वेने एक्कावन्न रँकमधून पाठवण्यात आलेले आहे. कांद्याच्या वाहतुकीतून रेल्वेला मात्र सतरा कोटी चाळीस लाख रुपयाचे उत्पन्न झालेले आहे. शेतकऱ्यांना मिळो न मिळो पण रेल्वेला या ठिकाणी कांद्यापासून नक्कीच एक मोठा फायदा झालेला आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी कदाचित शेतकऱ्यांनाही भाववाढीचे चिन्ह आता दिसत आहेत. म्हणजे मोठ्या प्रमाणात कांदा इतर राज्यांमध्ये आपला महाराष्ट्रातला, विशेष म्हणजे नाशिक जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांचा जायला लागला आहे. म्हणूनच या ठिकाणी पुनश्च एकदा म्हणतो, कांदा उत्पादकांना आजचे दिन लवकरच येतील. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा आवड वाटला हे नक्कीच कळवा कमेंटद्वारे आणि आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि त्यासोबत बेल आयकॉन नक्कीच दाबा. तर पुन्हा भेटूया असंच एका व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय.